नमस्कार, AIN न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. मी दीपक ढोले. काल आपण बजाजनगरमधील अनेक उमेदवारांसोबत बातचीत केली. आज आपल्यासोबत आहेत गट क्रमांक 49 आणि गण क्रमांक 98चे उमेदवार अरुणा निंबोळकर आणि त्यांचे पती नामदेव निंबोळकर. सर, मॅम, तुमचं आमच्या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की काँग्रेसमध्ये तुम्ही किती वर्षापासून काम करतायत आणि नेमकं काँग्रेसमध्ये कोणकोणती पदं तुम्ही भूषवली आहेत?
20 वर्षापासून काम करते आणि अगोदर लोकमान्य चौकाचे अध्यक्ष होते, नंतर सचिव, तालुकाध्यक्ष, तालुक्याचे सचिव झाले, आता अध्यक्ष आहे तालुक्यात, पश्चिम तालुका अध्यक्ष.
काँग्रेसबरोबर किती वर्षापासून काम करतात, त्यानंतर पदं तुम्ही भूषवली आहेत, तर त्यानंतर तुम्ही जे जे पदं भूषवलेली त्याबद्दल थोडं.
जेव्हा अध्यक्ष झाले तेव्हा रस्त्याचे कार्यक्रम होते, खड्डे पडले, ड्रेनेजचा प्रॉब्लेम होता, पाण्यासाठी काही दिवस भरपूर दिवस प्रॉब्लेम होता, कारण पाणी खूप खराब देत होते, MIDC वाले खूप खराब होतं, त्यांची अजिबात स्वच्छता होती. त्याच्यासाठी लोकांना सारखं सारखं MIDC ऑफिसमध्ये जाऊन त्यांना निवेदन देऊ, ते कामं केलेत आम्ही. परत आता जी गुन्हेगारी आहे त्याच्यावर सुद्धा पोलीस स्टेशनला सारखं सारखं जाऊन त्यांना भेटणं, त्यांच्यावर बरोबर काही चर्चा करून त्याचे पण कामं केलेत. जे अतिक्रमण आहे त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही सारखं सारखं त्यांना भेटून अतिक्रमण काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याच्यावर कसे जे दुसरे लोक आहेत, इथं दुसऱ्या पक्षाचं जास्त राज्य आहे, कारण सेनेचा हा बालेकिल्ला असल्यामुळे काँग्रेस पक्षाला किंवा राष्ट्रवादी पक्षाला कुठलाही इथं देत नाहीत, मान देत नाहीत. कुठेही गेलं तरी आमचं समजा काम लवकर होत नाही, की कारण आमचे लोक इथं सत्तेत नाहीत, त्यामुळे आमचे कामं लवकर येईल. इथले लोक पोलीस स्टेशन म्हणा, MIDC office म्हणा, लवकर आमचे कामं त्यांच्या कानावर घेत नाहीत.
तुम्ही काँग्रेसमध्ये पहिलं पद कोणतं भूषवलं आणि त्यामध्ये काम कसं केलं तुम्ही?
चौकाचे अध्यक्ष, लोकमान्य चौकाचे अध्यक्ष. पहिलं पद माझं लोकमान्य चौकाचे अध्यक्ष होते. त्याच्यामध्ये मी जे काय हे जेव्हा पाण्याचे प्रॉब्लेम होते तेव्हा माझं ते पद होतं, ते मी पाण्याचे प्रॉब्लेम त्यांचे सॉल्व्ह केले.
तुम्ही काँग्रेस पक्षाचे निवड का केली? तुम्हाला दुसरे पक्ष होतात, त्यानंतर काँग्रेस अनेक वर्षापासून 60 वर्षापासून सत्तेत होतं, त्यामुळं काँग्रेसचे कामं आणि तुम्ही कसं काम केलं काँग्रेसमध्ये?
हां, तर आम्ही पहिले अमरावती जिल्ह्यामध्ये जेव्हा राहायला होतो, माझे वडील शेतकरीच होते. तर आमचं कसं समजा शेतीचं काम करणे, मजुरी करणे, त्यांचे ते सुरुवातपासून काँग्रेसचेच मतदानाचं म्हणा किंवा ग्रामपंचायतचं थोडंफार गावातल्या गावात काम करायचे.
हं, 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 हं,
तेच आम्हाला माहिती होतो होतो आमच्या लक्षात आलं की काँग्रेसमध्ये इथं आल्यानंतर जेव्हा मोठं झालं, समजायला लागलं.
हं, हं,
म्हणून म्हटलं आपला जे वडिलोपार्जित सुरू आहे तोच पक्ष आपला योग्य आहे, आपण त्याच पक्षाच्या माध्यमातून आपण काम करत राहू.
हं, हं. ही जी निवडणूक आहे ती कोणत्या विकासाच्या मुद्द्यावर लढविणार आहात तुम्ही?
रस्ते, ड्रेनेज लाईन आणि जे महिलांसाठी शौचालय नाही, इथून मोरे चौकापासून मोठादेवीपर्यंत नाही, परत तिकडे तिसगाव फाट्यापर्यंत जरी कुठेही गेले तरी आता मॉर्निंग वॉकला जातात महिला, संध्याकाळीसुद्धा फिरायला जातात, त्यांना शौचालयाची सोय नाही.
हं, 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 हं,
ते मी जर निवडून आले तर मी त्याची सुविधा अवश्य करेन.
हं. गेल्या अनेक वर्षापासून म्हटलं तरी चालेल, कारण की वाळूज महानगरमध्ये खेळाचं मैदान नाही, तर त्यासाठी काय प्रयत्न करणार आहात तुम्ही?
त्यासाठी मी किती दूर जावं लागले, मुख्यमंत्र्यापर्यंत जरी जावं लागलं तरी मी ते प्रयत्न मुख्यमंत्र्यापर्यंत जाऊन ते मैदान तरी त्यांना लहान मुलांना मैदान खेळण्यासाठी आता गार्डन नाना नानी पार्क करून देईल.
हं, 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 हं. सर, तुम्ही ही निवडणूक कोणत्या विकासाच्या मुद्द्यावर लढवणार आहात?
आपण आता या निवडणुकीत सहभागी झालं बा, एक जनतेचा समजा आता रस्त्याचा प्रश्न आहे, इथल्या विद्यार्थ्यांचा प्रश्न, शाळेचा प्रश्न, महिलांचा प्रश्न आणि त्या मुद्द्यावर हे जर निवडणूक निघाली त्याच्यामध्ये आपण त्यामुळे इंटरेस्ट घेतला की बाबा चला आपण यांना काही मार्गदर्शन करता येईल किंवा कोणाला भेटून आपल्याला याच्यातून पर्यायी मार्ग काढता येईल, म्हणून आपण म्हटलं चला हे निवडणुकीत लढण्यासाठी आपण प्रोत्साहित झालो.
हं, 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 हं. गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेच इथे सत्ता आहे, पण कामं झालेली दिसत नाही, तर तुम्ही काय करसाल निवडून आल्यावरती?
हां, निवडणूक आल्यानंतर आता आपण इथं पंचायत समितीमध्ये निवडून येणार, तर आपण काय करू, सारखं म्हणजे पाठपुरावा करण्याचे प्रयत्न करू.
हं, हं,
एका एका समस्येला आपल्या हिशोबाप्रमाणे आपण त्याला रेटू की बाबा आमची समस्या सुटली पाहिजे, आमच्या लोकांना त्रास कमी झाला पाहिजे, आपल्या लोकांना सर्वांना एक एक प्रकार काम आपण सोडण्याचे प्रयत्न करू.
हं, हं, हं.
इथे महिलांचा सर्वात मोठा प्रश्न आहे, गुन्हेगारी वाढलेले आहेत वाळूजमध्ये, तर याला आळा घालण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले आणि आता काय करणार निवडून आल्यावरती?
गुन्हेगारी वाढली त्यासाठी आम्ही प्रयत्न केले आणि ह्याच्यानंतर आम्ही हा प्रयत्न करू की स्पेशल महिलांची चौकी आम्हाला बजाजनगरमध्ये द्यावी, एक मोठा देवी मंदिराजवळ आणि एक जय भवानी चौकात, अशा दोन जर चौक्या दिल्या चौक्याचे आम्ही प्रयत्न करू.
हं, हं. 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 वाळूज महानगरमध्ये खेळाचं मैदान नाही, अनेक वर्षापासून ती समस्या आहे. मुलांना खेळायला जायचं म्हटलं तर खुल्या मैदानात न जाणं, अडचणीच्या मैदानात जावं लागतं, तर त्यासाठी काय करू शकता तुम्ही?
आम्ही तो पण प्रस्ताव करू, कारण त्याचे पण आम्ही प्रयत्न अगोदरही केले आणि आता नंतरही करू.
हं. हं. प्रश्न महिलांच्या संदर्भात आहे एक. गेल्या अनेक वर्षापासून इथं वाळूज महानगरमध्ये सुलभ शौचालय नाही महिलांसाठी, तर यासाठी काय तुमची भूमिका काय आणि आत्ताच्या याच्या जे सत्तेत आहेत त्यांनी तर केलं नाही, तर त्यांना काय बोलणार तुम्ही?
आपण आता निवडून आल्यानंतर समजा ज्या ऑफिस आहे तिथपर्यंत आपण त्याचे पाठपुरावा कागदपत्र करू, त्यांना आपल्या एरियाचं नकाशे दाखवू की या एरियात इथं पाहिजे पॉईंट, तसे त्यांना सांगून त्यांच्या काय पाठपुरावा करत करत त्यांना करून त्या करून घेण्याचे प्रयत्नच करू आणि त्यांना सपोर्ट करू की बाबा जनतेची सोय आहे, जनतेच्या सोयीला आपल्या हे सोय झाली पाहिजे, त्या हिशोबानं आपण ते काम करण्याचे पूर्ण प्रयत्न करू.
हं. हं, हं. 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 तुमच्या कॉलनीमध्ये अनेक समस्या असतील, त्या नेमक्या काय आहे आणि तुम्ही आतापर्यंत सॉल्व्ह करण्याचा काय काय प्रयत्न केला?
आमच्या कॉलनीची पहिली गोष्ट म्हणजे आमचा रस्ता.
हं, हं.
त्या रस्त्यासाठी आम्ही वारंवार गेलो, पण आम्हाला कोणीही त्याला दिला नाही.
हं, हं. हं. हं, हं.
आणि महिलांचे जे आहेत, आमच्या इथल्या महिला समजा सर्वसाधारण आहे, रोजगारांचा हे आहे, आमच्या महिलांना काम पाहिजे, काहीतरी रोजगार मिळावा असे आम्ही प्रयत्न केले.
हं. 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 हं, हं. हं. ह्या औद्योगिक वाळूज औद्योगिक वसाहत म्हणजे कामगारांसाठी महत्त्वाचे आहे. कामगारांचे अनेक प्रश्न आहेत, कामगारांच्या मुलांसाठी सोयीसुविधा इथे उपलब्ध नाही, तर त्याबद्दल तुमची भूमिका काय?
त्याचे प्रयत्न आपण करू. ते जी सुविधा म्हणताय तुम्ही, ते सुविधा करण्याचे आपण निवडून आल्यानंतर ते प्रयत्न करू त्यांना.
हं, हं. सर, तुम्ही याच्यावरती काय सांगसाल? कामगारांचा सर्वात मोठा प्रश्न आहे, कामगार इथं वाळूज महानगरमध्ये आहेत, त्यांच्या मुलांना सोयीसुविधा नाहीत, तर तुम्ही काय, तुमची काँग्रेसची भूमिका काय राहणार?
आपण त्यांच्यासाठी इथं खेळाचे ग्राउंड,
हं.
शिवाय त्या एक पार्कसारख्या एरिया, गार्डन, ह्या सुविधा त्यांच्यासाठी, मुलांसाठी ते नाना नानी पार्क आहेत पुढे, ह्या ज्या सुविधा आहेत की जिथं तुम्हाला जरा मुलांना प्रशस्त वाटेल किंवा सेपरेट वाटेल, हे उघड्यावर खेळ, त्याला कंपाऊंड, सुरक्षितता, ह्याच्यासाठी आपण प्रयत्न खूप करणार आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. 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 हं, हं. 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 दुसरा प्रश्न असा आहे की भाजी मंडी नाही आहे वाळूज महानगर.
हां, भाजी मंडईचा प्रश्न आहे.
हां, भाजी मंडीचा प्रश्न आहे, तर रस्त्यावरती भाजी मंडी करावी लागते, तिथं घटनाही घडू शकतात, असं अनेक वेळा घडलेलं पण आहे वाळूज महानगरमध्ये.
हो हो.
तर त्यासाठी नेमका तुमचे मुद्दा काय राहणार आणि तुम्ही कशा प्रकारे काम करणार भाजी मंडी तयार करण्यासाठी?
भाजी मंडईसाठी आपल्याला पहिले जागेचा उपस्थित करावा लागेल की बाबा जागा कुठं मिळते.
हं, हं, हं.
ते जागा घेऊन आता आपल्या पंढरपूरला भाजी मंडई होती, तिथं पण ते प्रकार घडायचे.
हं.
आता इथं भाजी मंडई आली, गर्दी वाढली की तिथं भाजी मंडईत गर्दी होतेच.
हं.
तर आपल्याला त्याच्यासाठी सुद्धा एक कंपाऊंडसारखी एरिया पाहिजे किंवा भाजी मंडई आतमध्ये राहील, त्याला दुकानं राहतील छोटे छोटे, किंवा थोडी व्यवस्थित राहील असं ठिकाण करा की तिथून कचरासुद्धा व्यवस्थित ठिकाणी गेला पाहिजे.
हं. हं. हं.
अशी सोय आपण करण्याचा प्रयत्न करू किंवा एक त्याच्यासाठी सर्वानुमतेच आपण एक जागा निवडू की बाबा इथं व्यवस्थित होईल का, कशा प्रकारे व्यवस्थित होईल, असे पब्लिकची पण सोय झाली पाहिजे.
हं. हं. हं.
अशा सोयीनं आपण त्याचे प्रयत्न पाठपुरावे सर्वानुमते त्याच्यावर विश्लेषण करू, चर्चा करू.
हं. ते कामगारांचा प्रश्न झाला, त्यानंतर भाजी मंडीचा झाला.
हां.
आता शेतकऱ्यांसाठी गेल्या अनेक 4 वर्षामध्ये शेतकऱ्यांना मराठवाड्यात दुष्काळ पडला होता. तर त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही आता काय करणार? म्हणजे निवडून आलं, तुमच्याच सरकारने त्यांचं कर्ज माफ केलं होतं, तर याबद्दल तुम्ही आणखीन काय भूमिका करणार?
शेतीबद्दलचा जो विषय आहे,
हं, हं.
आता शेतीचा त्या भाव जे आहेत, मार्केटचे भाव, शेतीच्या भाजीपाल्याचे भाव म्हणा, धान्याचे भाव म्हणा, हे त्यांचे भाव कसे आता सध्या तूर आपल्या घरी आली की स्वस्त होते, बाजारात गेली की डाळ महाग होते, भाजीपाला आता पिकला की तो स्वस्त होतो, कमी कमी झाला की तो महाग होतो.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं.
आता हे तर असं समजा आहेच सुरू.
पक्षाने तुमच्यावर ही जबाबदारी टाकली, तर ही कशी निभावणार तुम्ही?
पक्षाने जे जबाबदारी दिली ते आपण पार करू, त्याच्यातून म्हणजे चर्चा करू की बाबा हे कसं केल्यानं काय होईल, व्यवस्थित होईल किंवा आपल्याला कसा कसा मार्ग काढता येईल.
हं, हं. हं, हं.
जे आपले वरिष्ठ लोक आहेत त्यांच्याकडे आपण हे मांडू, बाबा हे असं आपल्याला काम त्यांनी पक्षाने माझ्याकडे दिलं, त्यांच्याकडून समजून घेऊ आणि त्याला परीने आपण प्रयत्न करू.
हं, हं. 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 तुम्ही याच्या अगोदर कोणती निवडणूक लढवली होती का?
नाही.
अनेक पक्षांना आम्ही आतापर्यंत ज्या काही मुलाखती झाल्या त्यामध्ये विचारणा केली असता तर शिवस्मारक बजाजनगरमध्ये व्हावं असं अनेकांना वाटतं, तर काँग्रेसला काय वाटतं याबद्दल?
नाही नाही, शिवस्मारक हे सर्व महाराष्ट्राचं शिवस्मारक आहे, त्याला कोणी आपल्या याच्यात विरोध करणार नाही आहे. ते बऱ्याच ठिकाणी आपल्या इथं ते होणं तर गरजेचं आहे, सर्वांना त्याचे आवश्यक आहे, आपलं दैवतच आहे ते शिवाजी महाराज, त्याच्यात काही विरोध वगैरे काही नाही. ते चांगल्या चांगल्या ठिकाणी चांगल्या दर्जेदार झालं पाहिजे.
अच्छा.
हां.
शिवस्मारक हे दर्जेदार झालं पाहिजे. त्याचबरोबर बजाजनगरातील कामगारांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा हे उमेदवार प्रयत्न करणार आहात. त्यांनी आजपर्यंत 20 वर्षापासून ते काँग्रेसमध्ये काम करतायत आणि ह्या वर्षी ते पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत. तर सर, तुम्ही आमच्या कार्यक्रमामध्ये आलात, मॅम तुम्ही आमच्या कार्यक्रमामध्ये आलात, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. तुम्ही तोपर्यंत पाहत राहा AIN news.
नमस्कार.